एका गावात चिंटू आणि पिंटू नावाचे दोन भाऊ राहत होते. चिंटू होता मोठा आणि स्वतःला खूप हुशार समजायचा, तर पिंटू होता लहान आणि नेहमी चिंटूच्या मागे मागे फिरायचा. एके दिवशी दुपारी आई बाहेर गेली होती आणि जाताना तिने दोघांसाठी चपात्या करून ठेवल्या होत्या. "पिंटू, बघ, आईने किती मऊ चपात्या बनवल्या आहेत," चिंटू म्हणाला. पिंटूने एक चपाती उचलली आणि म्हणाला, "दादा, ही चपाती नाही, हे तर उडणारं तबकडं आहे, फ्लाइंग सॉसर आहे." चिंटूला ही कल्पना खूप आवडली. "खरंच की? चल, आपण यांची शर्यत लावूया." दोघांनी आपापल्या चपात्या घेतल्या आणि हॉलमध्ये आले. "तयार?" चिंटूने विचारले. "हो," पिंटू उत्साहाने ओरडला. "एक, दोन, तीन, सोड!" चिंटूने आपली चपाती गर्रकन फिरून फेकली. ती थोडी उडाली आणि धाडकन जमिनीवर पडली. आता पिंटूची पाळी होती. त्याने पूर्ण ताकद लावून चपाती हवेत भिरकावली. पिंटूची चपाती गिरकी घेत घेत स्वी करत गेली आणि थेट पंख्याच्या पात्यावर जाऊन बसली. "अरे देवा!" दोघंही एकत्र ओरडले. "आता काय करायचं?" पिंटू रडवेला होऊन म्हणाला, "माझं उडणारं तबकडं पंख्यावर अडकलं." चिंटूने आपली हुशारी वापरायचे ठरवले. "थांब, माझ्याकडे एक आयडिया आहे." त्याने एक खुर्ची घेतली, त्यावर एक स्टूल ठेवला आणि त्यावर चढून पंख्याजवळ पोहोचायचा प्रयत्न करू लागला. तो डगमगत होता. "दादा, सांभाळून, पडशील," पिंटू खालून ओरडत होता. चिंटूने कसा तरी हात वर केला आणि पंख्याच्या पात्याला धक्का दिला आणि गंमतच झाली. चपाती पंख्यावरून निसटली आणि हवेतून तरंगत तरंगत धाडकन समोरच्या सोफ्यावर झोपलेल्या बाबांच्या तोंडावर पडली. बाबा नुकतेच झोपले होते. तोंडावर काहीतरी मऊ गरम पडल्यामुळे ते दचकून उठले. "काय आहे हे? भूकंप आला की काय?" असे म्हणत त्यांनी डोळे उघडले. समोर बघतात तर काय, त्यांच्या तोंडावर चपाती चिकटलेली. चिंटू आणि पिंटू तर भीतीने सोफ्याच्या मागे लपले. बाबांनी तोंडावरून चपाती काढली आणि गोंधळून विचारले, "अरे, ही चपाती आकाशातून पडली की काय?" तेवढ्यात पिंटू सोफ्याच्या मागून हळूच डोके बाहेर काढून म्हणाला, "बाबा, ते माझं उडणारं तबकडं होतं. ते लँडिंग करताना चुकलं." पिंटूचे हे बोलणे ऐकून बाबांना इतके हसू आले की ते पोट धरून हसायला लागले. त्यांचा हसण्याचा आवाज ऐकून चिंटू आणि पिंटू पण बाहेर आले आणि हसायला लागले. त्या दिवसापासून त्यांनी चपात्यांना उडणारे तबकडं म्हणणे सोडून दिले आणि गुपचूप खायला सुरुवात केली.